जनतेचं खुलं व्यासपीठ, महाराष्ट्र Today News.
माननीय पोलीस अधीक्षक गडचिरोली श्री निलोत्पल सा यांनी सध्या देशात I P एलचा सीझन सुरू असून I P एलवर सुरू असलेल्या अवैध सट्टाबाजीवर आळा घालून कठोर कारवाई करण्याचे निर्देश संपूर्ण जिल्ह्यातील पोलीस स्टेशन, उप पोलीस स्टेशन व पो म के यांना दिलेले आहेत. या पार्श्वभूमीवर दिनांक सत्तावीस चार दोन हजार चोवीस रोजी पोलीस स्टेशन अहेरी हद्दीतील I P L सट्टा खेळणारे इसमबाबत खात्रीशीर माहिती मिळाल्याने माननीय अप्पर पोलीस अधीक्षक अहेरी श्री यम रमेश सा, उपविभागीय पोलीस अधिकारी अहेरी श्री अजय कोकाटे सा, पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन अहेरी श्री दशरथ वाघमोडे, पोलीस उपनिरीक्षक जनार्दन काळे, पोलीस उपनिरीक्षक गौडी व पोलीस स्टाफसह विशेष मोहीम राबवून मौजा अहेरी येथील बालाजी गेस्ट हाऊस येथे छापा मारला असता बनावटी ॲप नाईस सत्याहत्तर सत्याहत्तर डॉट फन या प्लॅटफॉर्मवर ऑनलाईन I P L क्रिकेटवर सट्ट्याचा खेळ खेळून इतर लोकांना त्यावर पैसे लावून नशीब आजमावून I P L सट्टा जुगार खेळ खेळवीत असल्याचे दिसून आले. घटनास्थळावरून नामे निखिल दुर्गे व आसिफ शेख यांच्या ताब्यातून चार मोबाईल फोन व भारतीय चलनाचे रोख नऊ हजार चारशे वीस रुपये असा मुद्देमाल मिळून आला. नमूद दोन्ही आरोपींना विश्वासात घेऊन विचारपूस करून अधिक चौकशीत असे निष्पन्न झाले की नामे इरफान इक्बाल शेख राहणार अहेरी यांचे अप्पर लाईनला संदीप गुडपवार राहणार आलापल्ली हा सदर रॅकेट चालवत असून सदर बेकायदेशीर ऑनलाईन I P L क्रिकेटवर सट्ट्याचा जुगार चालविणारे निखिल दुर्गे, आसिफ शेख व व्यक्ती एजंट वर्गात मोडतात. तसेच त्यांचे बेस लेवल खालच्या पातळीवर काम करणारे निखिल गुंडावार, प्रणित श्रीरामवार, अक्षय गुनमुकलवार, फरमान शेख, फरदीन पठाण हे सुद्धा I P L सट्ट्यामध्ये एजंटचे काम करतात. गुन्ह्यातील आरोपी नामे निखिल मलैया दुर्गे, आसिफ फकीर मोहम्मद शेख, धनंजय राज रत्नम गोगीवार, निखिल गुंडावार, प्रणित श्रीरामवार, अक्षय गणमुकलवार, फरमान शेख, फरदीन पठाण, इरफान इक्बाल शेख सर्व राहणार अहेरी, संदीप गुडपवार राहणार आलापल्ली यांच्या विरुद्ध पोलीस स्टेशन अहेरी येथे महाराष्ट्र जुगारबंदी कायदा कलम चार व पाच कायद्यान्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री निलोत्पल सा, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशासन श्री कुमार चिंता सा, अप्पर पोलीस अधीक्षक अभियान श्री यतीम देशमुख सा, अप्पर पोलीस अधीक्षक अहेरी यम रमेश सा यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी अहेरी श्री अजय कोकाटे सा यांच्या नेतृत्वात पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन अहेरी श्री दशरथ वाघमोडे, पोलीस उपनिरीक्षक जनार्दन काळे, पोलीस उपनिरीक्षक गौडी, पोलीस हवालदार कांबळे, पोलीस हवालदार संजय बोलीवार, पोलीस हवालदार पठाण, पोलीस हवालदार मडावी, पोलीस हवालदार शेंडे, पो अ केंद्रे, पो अ देवेंद्र दुर्गे, पो अ सूरज करपे, पो अ दहिफळे व चापोना भंडे यांनी पार पडली. यावेळी संपूर्ण जिल्ह्यातील नागरिकांनी अशा प्रकारच्या स अवैध सट्टेबाजीपासून दूर राहून जर कोणी असे अवैध व्यवसाय चालवित असतील त्यांची माहिती पोलीस विभागाला देण्याचे आवाहन माननीय पोलीस अधीक्षक गडचिरोली यांनी केले आहे.